शेतकरी मित्रांनो, प्रलंबित कर्जमाफी योजना प्रोत्साहनपर अनुदानाची प्रतीक्षा संपली. या दिवशी शेतकऱ्यांचा खात्यात पन्नास हजार जमा होणार. याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना व शुद्धीपत्रक. महत्त्वपूर्ण जी आर आला आहे पहा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतक-यांना पीक कर्जाच्या रक्कमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतक-यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील कलम एकोणतीस एक च्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीस च्या शासन निर्णयातील एक योजनेचा तपशील तीन यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. एक. योजनेचा तपशील पहा थोडक्यात. तीन. सन दोन हजार सतरा व अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरा पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, सन दोन हजार अठरा ते एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक पूर्णांक तीस शतांश जून दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, सन दोन हजार एकोणीस व वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक पूर्णांक एकतीस शतांश ऑगस्ट दोन हजार वीस पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन दोन हजार सतरा ते अठरा, दोन हजार अठरा ते एकोणीस व दोन हजार एकोणीस ते वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल अधिक व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा व एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस व वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजार पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन दोन हजार अठरा व एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस व वीस या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये पन्नास हजारांपेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा व एकोणीस अथवा सन दोन हजार एकोणीस व वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. दोन. सदर शासन निर्णयात वरीलप्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्जखात्यांचा पीक कर्ज उचल दिनांक, कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागांच्या अखत्यारीतील क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकांकडून तपासणी करून व त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतरच सदर कर्जखात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या मान्यतेने व वित्त विभागाकडील अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे शहाऐंशी दोन हजार चोवीस दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये मिळालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तीन. सदर शासन निर्णय अर्थात जी आर पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक दिली आहे, तिथे जाऊन पाहू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.